नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 29 जानेवारी 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? राष्ट्रीय पर्यटन दिवस, नॅशनल टुरिझम डे 2025 मध्ये कोणत्या दिवशी साजरा करण्यात आलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे, पर्याय क्रमांक डी. दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण 25 जानेवारीला या ठिकाणी राष्ट्रीय पर्यटन दिवस म्हणून साजरा करतो. 2025 ची थीम काय आहे असं विचारलं तर लिहून घ्या, टुरिझम फॉर इन्क्लुझिव्ह ग्रोथ अशा प्रकारची थीम आहे 2025 साठी. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? UPS म्हणजेच काय? युनिफाईड पेन्शन स्कीम ही जी काही योजना आहे ती कधीपासून या ठिकाणी इफेक्टिव्ह होणार आहे, असणार आहे, प्रभावी होईल आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एप्रिल 2025 पासून या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो UPS ही जी काही स्कीम आहे, युनिफाईड पेन्शन स्कीम किंवा युनिफाईड पेन्शन योजना ही या ठिकाणी एप्रिल 2025 पासून प्रभावी असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. युनिफाईड पेन्शन स्कीम लागू केल्याची अधिकृत घोषणा म्हणजेच ऑफिशियल डिक्लेरेशन या ठिकाणी गव्हर्नमेंटने केलेलं आहे. ही योजना या वर्षाच्या 1 एप्रिल पासून लागू होणार आहे आणि याच्या मागचा उद्देश काय आहे तर लिहून घ्या, खात्रीशीर पेआउट, संरचित सेवानिवृत्ती लाभ आणि कर्मचाऱ्यांसाठी जोडलेली लवचिकता प्रदान करणे हा या स्कीमच्या मागचा मेन उद्देश आहे किंवा पर्पज आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा विचारला जाणार, लिहून घ्या. रामसर कन्व्हेन्शन अंतर्गत मान्यताप्राप्त पाणथळ शहरांच्या जागतिक यादीमध्ये कोणत्या दोन भारतीय शहरांचा समावेश करण्यात आला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कोणकोणते? तर पर्याय क्रमांक ए इंदोर आणि पर्याय क्रमांक बी उदयपूर या दोन या ठिकाणी शहरांचा समावेश करण्यात आलेला आहे. कशामध्ये? तर लक्षात घ्या, लिहून घ्या, रामसर कन्व्हेन्शन अंतर्गत मान्यताप्राप्त पाणथळ शहरांच्या जागतिक यादीमध्ये समाविष्ट होणारी ही पहिली दोन भारतीय शहर आहेत, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. दुसरा पॉइंट, रामसर कन्व्हेन्शन हा एक आंतरशासकीय करार आहे जो पाणथळ जागा आणि त्यांच्या संसाधनांच्या संवर्धन आणि योग्य वापरासाठी एक फ्रेमवर्क प्रदान करतो. या ठिकाणी अजून एक तुम्हाला ऑप्शन दिसत आहे पर्याय क्रमांक ए मध्ये इंदोर. इंदोरला या ठिकाणी सर्वात जास्त वेळा स्वच्छ शहराचा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. ही देखील तुम्हाला गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आणि इंदोर कुठे येतं तर मध्य प्रदेशमध्ये. मध्य प्रदेश ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुभाई छगनभाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. या ठिकाणी 8 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत. बांधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो. आणि 4 महत्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. पाहूया पुढचा प्रश्न. टिंबटिंब या राज्यातील मोईदाम्स हा किंवा हे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आसाम राज्यामध्ये एक ठिकाण आहे मोईदाम्स नावाचं, त्याला या ठिकाणी UNESCO याच्या जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. लक्षात घ्या, हे भारतातील या ठिकाणी 43व्या क्रमांकाचं काय बनलेलं आहे, जागतिक वारसा स्थळ बनलेलं आहे. आता या ठिकाणी काही महत्त्वाचे पॉइंट्स आहेत, ते अत्यंत महत्त्वाचे आहेत, 100% या ठिकाणी परीक्षेमध्ये बघायला मिळणार आहेत. लिहून घ्या. दिल्लीमध्ये असलेल्या जागतिक वारसा समितीच्या 46व्या बैठकीमध्ये हे सांगण्यात आलं आहे. दुसरा पॉइंट, युनेस्कोच्या यादीमध्ये समाविष्ट होणारी ईशान्येकडील पहिली सांस्कृतिक संपत्ती या ठिकाणी ही ठरली आहे, ज्या ठिकाणाचं नाव आहे मोईदम्स. भारतातील हे 43व्या क्रमांकाचं जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलं. मोईडिम्स हे काय आहे तर एक प्रकारचे अनोखे दफन ढिगारे आहेत, ज्याची रचना पिरॅमिड सारखी आहे. या ठिकाणी या सर्व गोष्टी जागतिक या ठिकाणी कशाबद्दल बोलण्यात आल्या, वारसा स्थळाबद्दल. तर तुम्हाला प्रश्न काय विचारला जाणार, जागतिक वारसा दिवस कधी असतो, तर दरवर्षी 18 एप्रिलला. या ठिकाणी जर तुम्हाला असं विचारलं, आता वर्तमानमध्ये जानेवारी 2025 पर्यंत एकूण भारतामध्ये जागतिक वारसा स्थळे किती आहेत, तर टोटल भारतामध्ये एकूण 43वं या ठिकाणी जागतिक वारसा स्थळ आहे. आणि 43वं कोणतं आहे तर मोईदिम्स. कोणत्या राज्यामध्ये आहे तर या ठिकाणी आसाम राज्यामध्ये स्थित आहे. टोटल हे जे काही 43 वारसा स्थळे आहेत त्याच्यापैकी किती सांस्कृतिक वारसा स्थळे आहेत तर 35, किती नैसर्गिक वारसा स्थळे आहेत तर 7 आणि किती मिश्र वारसा स्थळे आहेत तर 1. हे जे काही मोईदाम्स आहे आसाममधील ते कसल्या प्रकारचं वारसा स्थळ येतं तर सांस्कृतिक वारसा स्थळामध्ये मोडतं. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. कोणत्या भारतीय ग्रँडमास्टरने 9व्या क्रमांकाची जोहर आंतरराष्ट्रीय खुली बुद्धिबळ स्पर्धा जिंकलेली आहे? ही जी काही कॉम्पिटिशन आहे, स्पर्धा आहे, ती अत्यंत महत्त्वाची आहे या ठिकाणी परीक्षेच्या दृष्टिकोनातून. तर पर्याय क्रमांक ए इनियान पन्नीरसेल्वम. पहा, याचं तुम्ही पहिल्यांदा या ग्रँडमास्टरचं नाव ऐकलं आहे, त्याच्यामुळे प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. नॉर्मली तुम्ही आर प्रज्ञानंदा असतील, डी गुकेश असतील, पी श्याम निखिल असतील, या ग्रँडमास्टरची नावे तुम्ही कंटिन्युअस ऐकत असतात. हे जे काही इनियान नावाचे जे काही ग्रँडमास्टर आहेत हे पहिल्यांदा या ठिकाणी अशाच प्रकारची स्पर्धा जिंकली आहेत. लेटेस्टचे जे काही टेन्युअर आहे त्याच्यामध्ये पाहिलं तर या भारतीय ग्रँडमास्टरने 9व्या क्रमांकाची जोहर आंतरराष्ट्रीय खुली बुद्धिबळ स्पर्धा या ठिकाणी जिंकलेली आहे. पर्याय क्रमांक ए इनियान पन्नीरसेल्वम असं या भारतीय ग्रँडमास्टरचं नाव आहे. पुढचा प्रश्न अलेक्झांडर लुकाशेन्को. 5व्या नंबरचा प्रश्न आहे, लिहून घ्या. अलेक्झांडर लुकाशेन्को कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष या ठिकाणी झालेले आहेत? 5व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, बेलारूस नावाचा जो काही देश आहे त्या देशाचे या ठिकाणी परत एकदा राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत अलेक्झांडर लुकाशेन्को असं त्यांचं नाव आहे. प्रश्न आहे देश आणि त्या देशाचे बनलेले राष्ट्राध्यक्ष. तर लगेच काय करूया, वेगवेगळ्या देशांचे जे काही नवनवीन राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत 2024-25 मध्ये त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. रिव्हिजन मारणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही किती अभ्यास करता हे महत्त्वाचं नाहीये, परंतु केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन तुम्ही परत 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 किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या, इंडोनेशियाचे नवीन अध्यक्ष बनले आहेत प्रबोवो सुबियांतो, व्हिएतनामचे आहेत लुओंग कुओंग, बोत्सवानाचे आहेत डुमा बोको, उरुग्वेचे आहेत यमांडू ओरसी, घानाचे आहेत जॉन महामा, मोल्दोवाचे आहेत माहिया सांडू, जॉर्जियाचे आहेत मिखाईल कावेलाश्विली, लेबनॉनचे आहेत जोसेफ ऑन, क्रोएशियाचे आहेत जोरान मिलानोविक आणि बेलारूसचे आहेत अलेक्झांडर लुकाशेन्को असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने महिला एवं किशोरी सन्मान योजनेचे सन्मान संजीवनी ॲप्लिकेशन लॉन्च केलेले आहे? पर्याय क्रमांक सी हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या राज्य सरकारने त्या राज्याच्या अंतर्गत राष्ट्रीय बालिका दिवस या दिवसानिमित्त महिला आणि बाल विकास मंत्रालयाच्या अंतर्गत महिला एवं किशोरी सन्मान योजनेचे जे काही सन्मान संजीवनी ॲप्लिकेशन आहे ते लॉन्च केलेले आहे. या राज्यातील महिला आणि बाल विकास मंत्री कोण आहेत? श्रुती चौधरी यांनी हे ॲप्लिकेशन लॉन्च केले आहे. हे ॲप्लिकेशन लाभार्थ्यांना योजनेचे लाभ पोहोचवण्याचा मागोवा घेण्यास मदत करेल. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, महिला एवं किशोरी सन्मान योजनेअंतर्गत BPL महिला तसेच 10 ते 45 वर्ष वयोगटातील मुलींना सॅनिटरी नॅपकिन या ठिकाणी दिले जाणार आहेत या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून, बरोबर, म्हणजेच या योजनेच्या माध्यमातून. पाहूया या ठिकाणी हरियाणाबद्दल लगेच माहिती काही महत्त्वाची. स्थापना झाली या राज्याची 1 नोव्हेंबर 1966. मुख्यमंत्री आहेत नायब सिंह सैनी, राज्यपाल आहेत बंडारू दत्तात्रय आणि राजधानी आहे चंदीगड. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत काळेसर आणि सुलानपीर आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत कौशल्या, अनागपूर आणि ओत्तू बॅरेज. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न, 100% हा प्रश्न विचारला जाणार. समान नागरी कायदा, ज्याला आपण बोलतो UCC, युनिफॉर्म सिव्हिल कोड, बरोबर. तर हे अंमलबजावणी करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उत्तराखंड हे राज्य देशातील पहिले राज्य बनलेलं आहे समान नागरिक कायदा अंमलबजावणी करणारं. ठीक आहे, या ठिकाणी याच्याबद्दल काही 3-4 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. हा जो काय या ठिकाणी कायदा बनलेला आहे UCC uniform civil code, बरोबर, याच्या मागचा उद्देश काय आहे नेमका, तर लिहून घ्या. सर्व नागरिकांसाठी समान कायदे प्रस्थापित करणे आणि धार्मिक आधारावर होणारा भेदभाव दूर करणे हा याचा मुख्य उद्देश आहे. दुसरा पॉईंट, UCCच्या अंमलबजावणीसाठी नियम आणि कायदे नुकतेच राज्य मंत्रिमंडळाने स्वीकारलेले आहेत. तिसरा पॉईंट, अनुसूचित जमाती वगळता सर्व नागरिक UCC अंतर्गत समान कायद्यांच्या अधीन असणार आहे. आणि शेवटचा पॉईंट, विवाह, घटस्फोट, वारसा तसेच या बाबतीमध्ये समान कायदे याच्या अंतर्गत आता असणार आहेत, बरोबर. पुढचा प्रश्न, या ठिकाणी वर्ल्ड क्रिकेट कनेक्टच्या सल्लागार मंडळामध्ये अलीकडेच कोण या ठिकाणी सामील झालेला आहे? तर पर्याय क्रमांक ए जय शहा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. वर्तमानमधील ICCचे अध्यक्ष आणि BCCIचे माजी सचिव जय शहा हे मेरी लेबोन क्रिकेट क्लबच्या नवीन सल्लागार समितीमध्ये सामील झालेले आहेत. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, कोणत्या राज्याच्या सरकारने हेरिटेज चिनार वृक्षांचे जतन करण्यासाठी जिओ टॅगिंगची प्रक्रिया सुरू केलेली आहे? पर्याय क्रमांक डी जम्मू आणि काश्मीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जम्मू आणि काश्मीर या युनियन टेरिटरीने, या केंद्रशासित प्रदेशाने हेरिटेज चिनार वृक्षांचे जतन करण्यासाठी जिओ टॅगिंगची या ठिकाणी प्रोसेस सुरू केलेली आहे. जाता जाता आपण जम्मू काश्मीरबद्दल चर्चा करूया. तुम्हाला आठवते हे अगोदर एक राज्य होतं, याला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला 31 ऑक्टोबर 2019ला. मुख्यमंत्री आहेत ओमर अब्दुल्ला, उपराज्यपाल आहेत मनोज सिन्हा आणि राजधानी आहे श्रीनगर आणि जम्मू. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सलीम अली आणि दचिगाम आणि दोन महत्वाचे धरण आहेत बगलिहार आणि उरी. पाहूया पुढचा प्रश्न, नागालँडमध्ये मुख्यमंत्र्यांच्या मोबाईल ऑपरेशन थिएटरचे उद्घाटन कोणी केलेले आहे? तर पर्याय क्रमांक सी एल गणेशन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर एल गणेशन यांनी या ठिकाणी नागालँडमध्ये मुख्यमंत्र्यांच्या मोबाईल ऑपरेशन थिएटरचे या ठिकाणी उद्घाटन केलेले आहे. पुढचा प्रश्न, वर्ल्ड पिकलबॉल लीगची पहिली आवृत्ती टिंबटिंबमध्ये सुरू झालेली आहे. कोणत्या राज्यामध्ये म्हटलं तर या ठिकाणी महाराष्ट्र राज्य असणार. कोणत्या शहरामध्ये म्हटलं तर मुंबई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर. शेवटचा प्रश्न, ऑस्ट्रेलियन क्रिकेट हॉल ऑफ फेमचे 64वे सदस्य म्हणून समाविष्ट कोणाला करण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए मायकल क्लार्क असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी 64वे सदस्य म्हणून कशामध्ये ऑस्ट्रेलियन क्रिकेट हॉल ऑफ फेमचे 64वे सदस्य म्हणून त्यांना या ठिकाणी समाविष्ट करून घेण्यात आलेलं आहे. क्लिअर. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती जागतिक वारसा स्थळे या ठिकाणी घोषित करण्यात आले आहेत? 2, 4, 6 की 5? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जानेवारी DRDO स्थापना दिवस, 2 जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो, 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिवस, 5 जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस, 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो, 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिवस, 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस, 11 जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी, 11 ते 17 जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह, 12 जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे. 15 जानेवारी भारतीय सैन्य दिवस, 16 जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस, 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती, 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिवस. 2025 मध्ये आपण 76वा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस देखील असतो 26 जानेवारीला आणि 28 जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर?